दिवसापासून, गेल्या 2-3 वर्षापासून जे राम मंदिर बंद आहे, जे इरिगेशन खात्याने राम मंदिराला टाळा लावलेला आहे, तर राम मंदिराचा टाळा लावलेला आहे. तर काल आम्ही निवेदन दिलं इरिगेशन खात्याला की 1 तारखेपर्यंत तुम्ही जर राम मंदिराचा टाळा जर नाही तोडला तर आम्ही शिरवळ ग्रामस्थ सर्वजण 1 तारखेला हा टाळा ओपन करून श्रीराम मंदिराचं मंदिर सर्वांना दर्शनासाठी खुले करून देऊ. आणि इरिगेशन खात्याने जे त्यांचे कुठं कुठं जे आहेत अतिक्रमण केलेले, त्याचे आमच्याकडे सगळी लिस्ट आहे. वाटलं आम्ही ते टाळा लावू. तुम्ही जर हा टाळा 1 तारखेपर्यंत नाही खोलला तर आमच्याकडे सगळी लिस्ट आहे, तुमचे कुठं कुठं अतिक्रमण झालेले आहे, कुठं कुठं तुम्ही तुमच्या लागे बांधे कोणाकोणाबर आहेत, हे आम्हाला सांगायला लावू नका इरिगेशन खात्याने. श्रीरामलल्लाचं दर्शन आहे अयोध्येला 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा 12 वाजता होणार आहे. अख्खा देश जल्लोष करणार आहे त्याच्यामध्ये अयोध्येला. तर त्याचप्रमाणे शिरवळमध्ये राम मंदिर एवढं मोठं तालुक्यातलं राम मंदिर आहे, हे बंद असल्यामुळं 1 तारखेला जर राम मंदिर नाही खोललं तर 1 तारखेला शिरवळकर म्हणून आम्ही सर्वजण 1 तारखेला टाळा तोडून राम मंदिर दर्शनासाठी शिरवळकरांना सर्व खुलं करून देणार आहोत.